त्या पाटलाला आहे ना आणि त्या सरपंचाच्या आता अशी बाग आहे ना, साड्या बिड्या घालून अगदी बाया दिसतात त्या.
एकच नंबर.
हा?
हा.
आणि अख्ख्या गावात लागून ना पोस्टर त्यांचं, त्यांचे जाऊन दे ना इज्जत.
अहो पाटील बी मला लय बोललेला आहे, ज्याने मला हाणलेलं आहे. आता त्याचा मी बदला घेणार. मी सगळ्या अख्ख्या गावाला ना त्याचा व्हिडिओ पोहोचवणार आहे. कसा दारू पितोय हा गावच्या पैशानी. हा ते सांगणार आता, तुम्ही बघत राहा. चला आपल्याला जायचे, चला घरी. कळून द्यायचं नाही अध्यक्षाला, तेवढं सांगा आता फक्त.
अजित शेठ झालंय ना?
लयच भारी आले.
ते सरपंच आणि ते पाटील त्यांची वाट लावणार. आता हे गावात आहे ना काय छापतो, त्यांची वाटत लावून टाकणार. मला लय त्रास दिला त्यांनी, लाका राव हे पिऊन हे का असा तमाशा ते असा कुठं तमाशा असतं का लाका राव? हा अरे बघ ना ते मास्तर पण फुल एवढे, त्याचं काय घर आहे? तिच्या आईला पोरांना शिकवते आणि फुल पितय बाई वाड्यावर.
बरोबर आहे.
ह्या काय बाया बी का तुला काय सांगायचं, काय तमाशा चालवलाय ह्यांचं हे काय धंदा हे होय.
चला, बरोबर आहे.
चल तेवढं लावून घेऊ चौकात.
चला चला
आयला हे मावना येड्या वड्याचं दिसतंय, अख्खा गाव नाव ठेवतं याला.
चला बरं,
विश्वास
बोला की. नीट लावायचं नीट.
आताच पोस्टर छापून आणल्यात, काय इथं लावायचे आपल्याला.
हा घ्या. अयो पाय बघा, हो गेला मा पाय.
ओ भाऊसाहेब
लावायचं
आम्ही ते बघा काय
काय लावताय? आला सरपंच, पाटील, अध्यक्ष, हे कोण बायक आहेत?
अहो
आणि दारू पेते ती तर. हा?
अहो न्या गावाचं वाटोळ गेलं, तुम्हाला काय सांगायचे? हा अरे बाया पण नाचाई कमी करेना म्हणल्यांचं काय
काय
हे सगळं ना गावातल्या लोकांना कळण्यासाठी लावलेलं आहे.
कराय आम्ही पोस्टर लावणार गावात, त्यांचा अख्खा वाटोळच करून टाकतो.
चालतंय चालतंय.
तुम्हाला कळलं का? तुम्हाला पडदा कळला का त्यांचा काय काय लायकीची लोक आहे ती?
हे पाटील, सरपंच, अध्यक्ष, गावचा विकास कसा होणार यांच्यामुळे असा? हा, यांना अक्कल शिकवलीच पाहिजे मोहन शेठ तुम्ही. आपण यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे.
अहो त्यांच्या साड्या बघा की कसं बघा की काय कंडिशन आहे.
हा, रोड करा ना, काय करा ना, विकास व्हायना, काहीच व्हायना, कुठली कामं व्हायना, गावचं काहीच व्हायना. कसं करायचं मोहन शेठ सांगा तुम्ही आता? यांचा राजीनामा घेतलेच पाहिजे.
अहो मला तर अजून संडास बांधून दिलं नाही आणि संडाससाठी मायावर भांडत होती.
स्कीमचे पैसे बी खात्यात ती.
हा अवघड आहे. आता काय करायचं माहितीये का?
बोला.
असलाच पोस्टर आम्ही गावात लावून चौकात जाऊन चटकावणार आहे.
चालतंय, सगळीकडे लावा.
यांची वाटच लावून टाकायची. हा तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
चालेल, ओके.
त्यांची आहे ना आपल्याला वाटच लावायची आता. चालतंय, येऊ का मग?
बाबा बाबा बाबा, हे काय आहे? त्या मौन्या टोऱ्याच्या नादी लागून आपली वाट लागायची बाबा. हे सरपंचाला अध्यक्षाला कळवलं पाहिजे, पाटलांना. अरे हे चुकीचं आहे. फोन केला पाहिजे त्यांना. अरे हे अध्यक्ष काय फोन उचला ना, बघू फोन लागल्यावर सांगतो त्यांना. अध्यक्ष काय फोन उचला ना, आता सरपंचांना फोन लावू आपण. सरपंचाला बी फोन लागना, अध्यक्षाला बी फोन लागना. बघू आता उद्या त्यांना सांगू आपण. जाऊ द्या, चला.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी
पहिल्या रातीला अध्यक्ष बेवडा झाला, पार्टीला जाऊन फुलफुलटू झाला. अरे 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 सरपंच सरपंच बेवडा रे झाला. तिच्या मायला सकाना अवघडे अवघडे अवघडे. तिच्या आईला ते मास्तर तर होय, तिच्या आईला पोराला शिकवतोय आणि फुलटू होतोय. ते पाटील तर नुसतं म्हणते बाई वाड्यावर या, वाड्यावर या.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
कसं वयात कसं ग बाय बाय परवा
दांडा धरा जरा जपून प्याचा दांडा धरा. काय अध्यक्ष
काय म्हणशेठ,
काय ला करा तुम्ही लवकर निघून गेला, काय ला करा हो?
काय तुम्ही काय सगळ्यांचं हे करायचं ठरवलंय काय? तुम्ही काय शेवटपर्यंत करत होता तेच कळलं नाही.
अहो तुम्ही मधलंच निघून गेलं न काय?
मधनं मग काय करणार, मला काम होती म्हणून मधनं निघून गेलो.
कोण आलता कोणाचा?
हा मग मला घरचं बघायला लागतं बाकीचं.
अहो आम्ही माग काय काय गंमत केली तुम्हाला माहितीये का?
काय काय
लय मजा केली तुम्हाला काय सांगू आता. पण ऐका ना, तुम्ही दोघांनी आम्ही साडे घातले तेव्हा बाहेर नाचवतो ना आम्ही.
हा एक नंबर नाचला तुम्ही, नाद नाही करायचं असं नाचलाय तुम्ही. माझं नाव कुठं कमी पडून दिलं नाही, एवढं सांगतो तुम्हाला. एवढं भारी नाचला आणि मनाला बरं वाटलं. बरं चल जाऊ का मोहन?
ए आता पुढे गेले पोस्ट बघितलं ना, त्याचा चांगला बदरे पान निघन. तिच्या आईला हे बेवडी सरपंच बिरपंच पाटील बिटील ह्यांच्या आईला यांचं काय कर रे, यांनी अख्ख्या गावाची वाट लावले. त्या आईचे भिकार बोड्याचे नुसते पैसे खातात गावाचं. सातारा लगे अध्यक्षाला तोंड दाखवाय जागा नाही असं ना. आता तिच्या आईला काय डान्स होय, तिच्या आईला पुढे घेऊन त्याने पोस्टर तर बघितलं ना, ते पोस्टर मला फाडीन पहिला आता पांगतो.
लय दिवस झालं बावको गेलेलं नाही, बावको तरी जाऊन बघावं म्हणलं, दाढी वगैरे करावं म्हणलं. चला.
अरे भाऊ कुठे गेला? आयला, अरे हा तर माझा फोटो ह्यांच्या आईला ह्यांनी काय कुठं घालून ठेवलंय नक्की? मौनाला काय काम नाही. थांबा, सरपंच आहेत, बाकीचे तर काय ओळखू येत नाही, पण आम्ही दोघं लयच ओळखू येतोय. त्या आईला यांच्या यांनी वेगळाच कुठं ना काहीतरी घालून ठेवलेला दिसतोय. त्यांना फोन केला पाहिजे, बघितलं पाहिजे काय करतात ती. चला, सायकल कुठे गेली? त्यांच्याकडे बघितलंच पाहिजे, काय ना काहीतरी यांनी उद्योग घालून ठेवलेला आहे. बघतो आता यांच्याकडे काय केलंय ती.
चला रील तरी बघू एखादी मस्त पैकी. अयो राम. ए गप्पे,
महाराज महाराज चांगला पक्क हे केलंय, कार्यक्रम केलाय लोकांनी. कुठे गेला मोहन? मोहन
हे कोण दरवाजा वाजित आहे?
मोहन मोहन
एवढ्या रातला कोण आलंय? बसलो होतो चांगलं तर आलं कोण बी काय माहिती, लेट आले काय माहिती.
मोहन
हिच्या आईला झोपून पण देत नाही धड.
मोहन, अरे काय केलंय रे तू आमचं? हा, आमचं काय बाजार उठवायचं चालवलंय का तू?
काय झालं?
काय झालं ते? आता भाऊच्या दुकानात गेलो होतो मी दाढी करायला, तर तुझा फोटो बघितला आमचं.
कसलं फोटो?
कसलं फोटो म्हणजे काय? कसलं फोटो?
मला काय माहिती नाही, मी तर झोपलोय. माझा काय संबंध आहे फोटो बिटूशी?
मी भाऊच्या दुकानात जाऊन आलेलो आहे.
हे काय, माझा काय संबंध नाही फोटो बिटूशी. काय संबंध आहे माझा फोटो बिटूशी?
मग कोण गेलं फोटो लावायला?
मला काय माहिती कोण गेलत.
आता आपणच होतो ना पार्टी करायला.
फोटो बिटूशी माझा काय संबंध नाही.
मग काय संबंध आहे आमच्या?
काय
काय इज्जती शिकवतो काय तू? हा, शांत काय कवर शांत घ्यायचं?
अहो शान घ्या की तुम्ही थोडस पण.
बरं फोटो लावला तुम्ही बरं बाजारात आमचं.
अहो शेठ, ते बसा बसा बसा,
बसा काय बसा.
तुम्ही शान घ्या थोडस.
किती शांत घ्यायचं?
ऐका की आई चाललंय ना सगळं तुमच्यासाठी चाललंय.
काय आमच्या इज्जती शिकवताय का? हा,
हो शान घ्या अध्यक्ष, तुम्ही थोडं शान घ्या.
किती शांत घ्यायचं बरं? इज्जत पर तुम्ही ह्याच्या येशीवर टांगली.
तुम्हाला 2 मिनिटं थांबा, थोडस पाणी द्यावं द्या, ते तुम्ही शांत होणार नाही. तुम्ही लय गरम झालाय, मला पाणी देतो, थांबा. तुम्ही पाणी प्या आणि थंड व्हा, जास्त नका डोकं करू, प्या.
किती थंड व्हायचं अजून, किती थंड व्हायचं अजून?
आणि शांत बसवायच, शांत विचार करा, लय दगदग ना करू.
बरं काय झालं मला नीट सांगशील का, तू का असं केलं?
माझं एवढीच इच्छा आहे, तुम्ही गावचे सरपंच हो.
बरं सरपंच व्हायचं काय नाही, पण आहे ना आपल्याकडे अध्यक्षपद.
अहो ती काय उरड फुकी, त्यांनी गावाचा विकास काय केला, वाट लावली गावाची. अहो ते मास्तर तर मास्तरच आहे, हिरबळ चांगला पोराला शिकवतोय आणि संध्याकाळचा म्हणतोय बाय वाड्यावर या. अहो काय तर ती तुम्हाला काय सांगायची.
आता करायचं काय, तुझं काय म्हणणं आहे?
हा आपण ऐका की तुमच्या शब्द आम्ही साड्या घातल्या, तुमच्या शब्दावर त्यांना तुम्ही त्यांना बोलावले, शकाला का?
आता करायचं काय, तुझं काय म्हणणं आहे? बरोबर बरोबर. नाही आला.
आणि आम्ही काय केलं तर माहितीये का, ती क्लिप आहे ना
हं
बनवली ते आम्हीच.
हं.
आमच्या डोक्यात लय वेगळा प्लेन आहे.
अहो पण त्यात मी दिसतोय ना स्पष्ट.
ऐका ऐका की दिसून द्या, की दिसून द्या, ते आतल्या गोम्या असत्या दिसून द्या, दिसून द्या. तुम्ही शांत घ्या फक्त, त्यांना फक्त पद खाली घ्यायची आपल्याला. तुम्ही हे डोकं चालवा, तुम्ही नुसतं माया किंजाळून मिंजाळून, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला मी किती मानतो.
बरोबर आहे, पण काय होतं सांगू का, माझी इज्जत गेली ना नेहमी गावात.
हा ऐका की त्यांना फुल बाटल्या बिटल्या दिल्या का गाव तुकन त्यांच्या.
अहो तुम्ही त्यांचं हे करण्यापेक्षा माझा बी त्याच्यात किती मोठा फोटो आहे, बाकीची एवढी दिसत नाही, एवढा मी स्पष्ट दिसतोय.
तुम्ही काय करा अध्यक्ष, जा आता आपण काय करायचे ना पुढं करू. आता थोडस मला झोपून द्या, बघू काय करायचं पुढं करू आपण. काय आपल्या पद्धतीने आपल्या डोक्यात जे शिस्त आहे ना आपण ते आपल्या पद्धतीने करू. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा.
माझा सपोर्ट हा कायम तुला असन, काय कायम तुला असन, तू त्याची काळजी करू नको.
हा हा तुम्ही जा आता, भेटतो तुम्हाला बोला आपण.
हे बघ माझा फोटो स्पष्ट दिसतोय, काय असेल ती व्यवस्थित कर.
करू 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 काय करायचं करू.
हा जाऊ का आता?
काय हा मिटू विषय.
हा.
लय बरं अध्यक्ष गेलं, ह्याला मोकर डोक्याला ताप लागला. त्या अध्यक्षाचं काय करावं, काहीतरी डोकं चाललं पाहिजे, अध्यक्षासाठी काहीतरी केलंच पाहिजे. काहीतरी डाळ शिजून आहे ना ही कार्यकर्ते फोडून ह्यांची वाट लावली पाहिजे. माझ्या एवढं डोक्यात आता अध्यक्ष तसा माणूस चांगला आहे बरं का, तिच्या यायला पण गाय बाय नाही करते, ही फाटकी कपडे घालतं गावात हिंडत, त्याला किंमत माणूस सच्चे आहे. पण ही पाटील सरपंच रे बिचाऱ्याचा फायदा घेतात. आता ते माझ्या डोक्यात टाळशील सकाळ झालं काहीतरी डोकं उलट पालट करून ते विषय अध्यक्षाचा मार्गी लावला पाहिजे. चला आता चुकतो मी, बघू आता उद्या भेटू.